परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. मंचावरती उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सुधाकर देशमुख साहेब, या ठिकाणी भाजप प्रणित राष्ट्रीय एकजूट वाहतूक संघटनेचे उपस्थित सर्व मंचावर बसलेले पदाधिकारी बलबीर नेगीजी, अभिषेक राऊतजी, सरबजीत सिंग संधूजी, राजेश घारेजी, महेश पोरेजी, संजय पवारजी, राहुल वाळंजी, दीपक कांदळगावकरजी, हाजी युनुस शहाजी, राजेंद्र यल्लानाजी, दुर्गेश पवारजी, कन्हैया सिंगजी, इर्शाद अलीजी, अनिल पाटकरजी, किरण जाधवजी व या ठिकाणी आज पक्षप्रवेश केलेले मुख्य वाहतूक सुरेंद्र चौधरीजी, मनमीत चड्डाजी, जसविंदर सिंगजी, सतीश चिकणेजी, नंदेला यादवजी, मानसिंगजी, सुरेश यादवजी, मुलायम यादवजी, संतोष तोत्रेजी, या ठिकाणी स्थानिक सहारगावचे रहिवासी चालक मालक विनायक पास्के ग्रुप, बाबू राजपूत ग्रुप व या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व या विमानतळातील कार्गोशी संबंधित वाहतूकदार, चालक, मालक, वाहक, या ठिकाणी उपस्थित सर्व तमाम बंधू भगिनींनो, सर्वप्रथम तर मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये, भारतीय जनता पार्टी प्रणित राष्ट्रीय एकजूट वाहतूक संघटनेमध्ये प्रवेश केलेल्या सर्व चालक, मालक, वाहक संघटनांचे सर्व प्रतिनिधी यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये मी तुमचे अत्यंत मनापासून स्वागत करतो. आणि मला असं वाटतं की भाजप प्रणित राष्ट्रीय एकजूट वाहतूक संघटना ज्या प्रकारे काम करते, मला असं वाटतं की मी अध्यक्ष झाल्यानंतर 2 महिन्यात माझी तिसरी या ठिकाणी व्हिजिट आहे आणि त्यामुळे बुलेट ट्रेनच्या स्पीडनी आपली युनियन या ठिकाणी काम करते. या ठिकाणी असलेल्या कामगार वर्गाला, शेवटच्या माणसाला सुविधा पोहोचवणे, सरकारच्या योजनांचा फायदा पोहोचवणे, त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढणे हे अशा उत्कृष्ट प्रकारचं काम या ठिकाणी आपली ही भाजप प्रणित संघटना करीत आहे. त्यासाठी मी राष्ट्रीय एकजूट वाहतूक संघटनेची अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आज ज्या वाहतूकदारांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांच्या अनेक अशा प्रकारच्या या ठिकाणी समस्या आहेत. मला असं वाटतं की एका समस्येचं निवारण तर भारतीय जनता पार्टीच्याच सरकारने केलेलं आहे की आपल्याला जे फाईन लागायचं 1500 रुपयाचं, हेल्पर तुमच्या ट्रकच्या आजूबाजूला नसल्यामुळे जे तुम्हाला फाईन लागायचं ते पूर्णपणे रद्द करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने हा निर्णय जो आहे तो केलेला आहे. दुसरा, एक आठवड्यापूर्वीच मोदीजींच्या सरकारने आपल्या तमाम कामगार वर्गाला न्याय हक्क मिळवून देण्याकरता जे वेगवेगळ्या प्रकारचे चार जे कायदे या ठिकाणी आणले आणि त्याच्यामध्ये त्यांच्या वेजेसच्या संदर्भात असेल, सोशल सिक्युरिटी देण्याच्या संदर्भात असेल किंवा अन्य सोयी सुविधा देण्याच्या संदर्भातले जे कायदे या ठिकाणी मोदी सरकारने आणलेले आहेत, मला असं वाटतं की मंचावरती बसलेल्या सर्व युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी त्या सर्व कायद्याचा अभ्यास करून तुमच्याशी संलग्न असलेल्या तमाम कामगारांना त्या कायद्यांचा फायदा कसा मिळू शकतो किंवा त्या कायद्यांचा फायदा आपण कसा मिळवून देऊ शकतो याच्यासाठी त्वरित अभ्यासगट नेमून आपण प्रयत्न केले पाहिजेत. अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी तुम्हाला करतो, कारण सरकारच्या योजना अनेक असतात, सरकार अनेक सोयी सुविधा देत असतं, परंतु त्याची माहिती आपल्याकडे नसल्यामुळे आपण वर्गाला, सामाजिक वर्गाला त्याचा फायदा किंवा त्याचा देऊ शकत नाही आणि त्यामुळे त्या सोयी सुविधांची, योजनांची माहिती स्वतः करून घेणं आणि तुमच्या संलग्न असलेल्या तमाम कामगारांना त्याची माहिती करून देणं. उदाहरणार्थ आज ज्या ज्या लोकांनी प्रवेश केलाय, तुमच्या ट्रान्सपोर्टरमध्ये असलेले तुमचे जे नोकर वर्ग आहे त्यांना सुद्धा या कायद्यांचा कसा उपयोग होऊ शकतो, होऊ शकतो की नाही होऊ शकतो, पहिला मुद्दा. जर होऊ शकतो तर तो कसा होऊ शकतो याचा सविस्तर याची माहिती घेऊन आपण तमाम सर्व कामगार वर्गाला त्याची माहिती करून द्यावी, जेणेकरून मोदी सरकारने घेतलेली जी उत्कृष्ट पावलं जी आहेत कामगारांच्या हितासाठी त्याचा उपयोग या समाजामधल्या शेवटच्या कामगारापर्यंत पोहोचला पाहिजे. आपण या ठिकाणी पार्किंगच्या व्यवस्थेसंदर्भामध्ये ही मुद्दा मांडला. मला असं वाटतं की या ठिकाणी पार्किंगच्या संदर्भामध्ये तुम्हाला आपल्याला इकडचा जो एअरपोर्ट ऑपरेटर आहे त्या एअरपोर्ट ऑपरेटरशी चर्चा करून पार्किंगचे चार्जेस कमी करण्याच्या संदर्भातली चर्चा या युनियनच्या मार्फत आपण घडवून आणली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ते चार्जेस कमी करणे आणि पार्किंगच्या ठिकाणी आपले जे काही आपले वाहक असतील, चालक असतील, त्या सर्वांना सुरक्षित अशा प्रकारचं वातावरण सुद्धा निर्माण करून देणे, त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेराज लावणे, त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून देणे, त्यांना शौचालयाची व्यवस्था आहे ती करून देणे आणि या सर्व सोयी सुविधा. नुसतं असं नाही की आपण फक्त चार्जेस भरतोय, ते चार्जेस आपल्याकडनं घेतायत, पण आपल्याला कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा त्यांच्याकडनं मिळत नाहीये आणि त्यामुळे त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण त्याचा पाठपुरावा करावा. त्याच्यामध्ये आमची कुठेही मदत लागली, देशमुख साहेब आहेतच, मी सुद्धा आहे चर्चेमध्ये, तर आम्ही 24 तासाच्या नोटीसवरती तुमच्यासाठी उपलब्ध राहू, हजर राहू, अशा प्रकारची ग्वाही आज मी तुम्हाला देतो.
आणि या ठिकाणी पार्किंग स्पेस जी आहे, म्हणजे जागा जी आहे, ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण काय कारवाई करू शकतो. मला असं वाटतं की आपण म्हणालात की फार कमी ट्रक्सचे पार्किंगची व्यवस्था आणि चार्जेस सगळ्याकडनं घेतले जातात आणि त्यामुळे पार्किंग स्पेसला एक्सपेंड करण्याच्या दृष्टिकोनातनं, वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं आपण काय कारवाई करू शकतो. कदाचित एखादी पार्किंग स्पेस असेल, तिला व्हर्टिकली आपण वाढवू शकतो का, अंडरग्राऊंड आपण वाढवू शकतो का, जेणेकरून पार्किंग स्पेस ही वाढवण्यात येईल. आणि त्याच्यासाठी सुद्धा जी एअरपोर्टची जी इकडची ऑपरेटिंग एजन्सी आहे त्या ऑपरेटिंग एजन्सीशी चर्चा करून, कारण शेवटी जर ते तुमच्याकडनं चार्जेस घेत आहेत तर घेतलेले चार्जेस त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्याकरता त्यांनी त्या पैशाचा उपयोग केला पाहिजे. आपल्या वाहकांना, चालकांना सुविधा देण्यासाठी त्यांनी त्याचा उपयोग केला पाहिजे आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातून ते उपयोग करून घेतील. आणि आज चांगली गोष्ट आहे की आपण सर्वजण एका छत्रीखाली एकत्रितपणे आपण या ठिकाणी आलेलो आहोत, जेणेकरून ऍज अ टीम आपण याकरता आपल्या तमाम कामगारांच्या सोयी सुविधांकरता त्यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी कारवाई करू शकतो. आणि मी तुम्हाला याचीही ग्वाही देतो की हे देवाभाऊ की सरकार आहे आणि त्यामुळे देवाभाऊंचं सुद्धा लक्ष आपल्याकडे आहे, आपल्या युनियनकडे आहे, आपल्या या कार्याकडे आहे. आणि त्यामुळे कुठेही तुमची गाडी अडकली तर लवकरात लवकर तो गुंता सोडवण्याचं काम माझ्या मार्फत आणि सुधाकर देशमुख साहेबांच्या मार्फत आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना देतो. तुमच्या सर्वांचं अत्यंत मनापासून मी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 2 महिन्यामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये बसलेल्या रावणाचं दहन आपल्याला या निवडणुकीच्या मार्फत करायचं आहे. गेल्या 11 वर्षामध्ये ज्या प्रकारे देवाभाऊंनी या मुंबई शहराचा विकास केलाय, अटल सेतू, कोस्टल रोड, मेट्रो किंवा वरळीतल्या बिडडी चाळीतल्या मराठी माणसाला 560 फुटाचं घर देण्याचं काम सुद्धा आपल्याच सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि ज्या वेळेला मुंबई शहराचा विकास होतोय, उन्नती होते, प्रगती होते, त्यावेळेला मुंबई शहर हे सुरक्षित सुद्धा राहिलं पाहिजे. आणि त्यामुळे मुंबई शहराचा विकास, मुंबईची उन्नती, मुंबईची प्रगती आणि मुंबईची सुरक्षा याकरता मोदीजींच्या व्हिजननुसार आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा महायुतीचा महापौर, हा महायुतीचा भगवा झेंडा आपल्याला मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये फडकवायचा आहे. त्यासाठीही तुम्ही सर्वांनी अथक परिश्रम करावे अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला सर्वांना करतो. तुम्हाला सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, भारत माता की जय.